अठ्ठावीस नोव्हेंबरला आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातील नगर परिषद आणि पंचायत निवडणुका पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आरक्षणाचे प्रमाण घटनात्मक मर्यादेपेक्षा जास्त झाल्याने संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द होऊ शकते. याचा थेट परिणाम आधीच बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांवरही होणार आहे. याचा विजयही रद्द मानला जाईल आणि नवीन प्रभाग रचना व आरक्षणानुसार त्यांना पुन्हा निवडणूक लढवावी लागेल. या निर्णयामुळे स्थानिक विकास कामांपासून शासकीय, प्रशासकीय प्र प्रक्रियांपर्यंत अनेक महत्त्वाचे निर्णय अनिश्चितपणे अडकू शकतात. राज्यातील राजकीय वातावरण त्यामुळे आणखी तापण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी प्राजक्ता. आजची मोठी बातमी. राज्यात अठ्ठावीस नोव्हेंबरला आरक्षण मर्यादा ओलांडल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता गंभीर स्वरूपात पुढे आली आहे. एकूण आरक्षणाचा टक्का घटनात्मक मर्यादेपलीकडे गेल्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द होऊ शकते. याचा सर्वात मोठा परिणाम बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांवर. त्यांचा विजयही वैध मानला जाणार नाही आणि त्यांना पुन्हा नामांकनसह संपूर्ण प्रक्रिया पार करावी लागणार आहे. प्रशासकीय पातळीवरही विकास कामे, मंजूर प्रक्रिया आणि निर्णय क्षमता या सर्वांचा याचा मोठा परिणाम होणार आहे. राज्यात आता निवडणूक आयोग, सरकार आणि राजकीय पक्षांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे. महाराष्ट्रात एक मोठा नि प्रश्न निर्माण झाला आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या कारणामुळे नगर परिषद आणि पंचायत निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात. याचा अर्थ संपूर्ण निवडणूक प्रक्रिया, प्रभागाकडे आराखडे, आरक्षण तक्ता ते मतदान कार्यक्रम सर्व काही रद्द होऊ शकतं. सगळ्यात मोठा धक्का लागणार आहे ते म्हणजे बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांना, कारण निवडणूक रद्द झाली तर त्यांचा विजयही रद्द मानला जातो. नवी रचना लागू झाल्यानंतर त्यांना पुन्हा निवडणूक लढवावी लागू शकते. काही उमेदवार तर आरक्षण श्रेणी बदलल्यामुळे अपात्रही ठरू शकतात. या निर्णयामुळे विकास कामे थांबण्याची, प्रशासकीय अधिकारी तात्पुरते अधिकार सांभाळण्याची आणि राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. याच मुद्द्यावर पुढील काही दिवसात मोठी हालचाल दिसणार आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.